तुमच्याबद्दल वाईट तेच लोक बोलतात जे तुमची बरोबरी करू शकत नाही. त्यामुळे अशा लोकांकडे लक्ष न देता ध्येयाच्या दिशेनं मार्गक्रमण करत राहायचं, कारण उद्या तुम्ही यशस्वी झाल्यावर हेच लोक तुम्हाला फॉलो करतील. नमस्कार मित्रांनो, स्पर्धानीती अकॅडमीच्या ऑनलाईन एज्युकेशन प्लॅटफॉर्मवर मी वैभव गुंजाळ आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपण अर्थशास्त्र विषयाची जी सिरीज सुरू केलेली आहे त्या सिरीजचं हे लेक्चर क्रमांक 17. या अगोदर आपले 16 लेक्चर झालेले आहेत. ज्यांनी कोणी अजून ते लेक्चर बघितले नाही ते बघून घ्या, आपल्या चॅनलवर ते लेक्चर उपलब्ध आहेत. त्यानंतर मित्रांनो, लेक्चरच्या अपडेटसाठी, वेगवेगळ्या माहितीसाठी आपलं टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सअप ग्रुप नक्की जॉईन करा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची आणि व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे. लेक्चर पूर्ण बघा. लेक्चर आवडलं तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका, मित्रांना शेअर करायला विसरू नका आणि ज्यांनी कोणी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ते सबस्क्राईब करायलाही विसरू नका, कारण आगामी एक्झामच्या दृष्टीनं खूप साऱ्या गोष्टी आपण आपल्या चॅनलवर घेणार आहोत. आले लक्षात? चालेल. आता मित्रांनो, मी तुमचा कुठलाही वेळ घेणार नाही, सरळ आपण आपल्या लेक्चर क्रमांक 17ला सुरुवात करूयात. सुरुवात करण्या अगोदर मित्रांनो, ही आपली अर्थशास्त्र या विषयाची ऑनलाईन बॅच आहे. अर्थशास्त्र या विषयाचं वन स्टॉप सोल्युशन मी या बॅचमध्ये दिलेलं आहे. अगदी बेसिक पासून हाय लेवल सगळ्या गोष्टी अगदी विस्तृतरित्या मी या बॅचमध्ये सांगितलेल्या आहे. त्यामुळे ज्यांना कुणाला अर्थशास्त्र हा विषय अवघड जातो, मार्क्स येत नाहीये, बेसिक पासून हाय लेवल सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या समजून घ्यायच्या आहेत, त्यांनी बिनधास्तपणे ही बॅच जॉईन करा. मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऍप्लिकेशनची, आपल्या ऍपची लिंक दिलेली आहे, तिथे जा, आपला ऍप डाउनलोड करा, तिथे तुम्हाला ह्या गोष्टी ही बॅच मिळून जाईल. आलं लक्षात? ठीक आहे, चालेल. आता आपण आपल्या लेक्चर क्रमांक 17ला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, सुरुवात करण्या अगोदर या लेक्चर क्रमांक 17चं स्वरूप तुम्हाला सांगतो. नेमकं आपण या लेक्चर क्रमांक 17 मध्ये काय घेणार आहोत. बघा मित्रांनो, खूप मुलांची मागणी होती, सर COMBINE एक्झामला सार्वजनिक वित्त असेल, आंतरराष्ट्रीय व्यापार असेल किंवा इतर काही महत्वाचे चॅप्टर्स असतील, याच्यावर वारंवार प्रश्न येतात. त्यामुळे सार्वजनिक वित्त किंवा इतर महत्वाचे चॅप्टर यामधल्या काही महत्वाच्या कॉन्सेप्ट डिस्कस करा, जेणेकरून आम्हाला एक्झाम मध्ये त्याचा फायदा होईल. आणि त्याला समोर ठेवून मित्रांनो, आपण सार्वजनिक वित्त या चॅप्टर मधल्या काही महत्वाच्या गोष्टी, हे लेक्चर असेल, याच्या पुढचं असेल, त्याच्या पुढचं असेल, या लेक्चर्समध्ये आपण सार्वजनिक वित्त या चॅप्टरवरल्या अति महत्वाच्या गोष्टी डिस्कस करणार आहोत, ज्या एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू आपल्याला महत्वाच्या आहेत. आणि त्यानंतर मग आंतरराष्ट्रीय व्यापार वगैरे वगैरे बाकीच्या चॅप्टरवर पण काही महत्वाच्या गोष्टी आपण डिस्कस करूया. आलं लक्षात? ठीक आहे, चालेल, लक्ष द्या मित्रांनो. बघा, आपल्या या लेक्चरचा प्रश्न आहे तो म्हणजे पहिला प्रश्न, समतोल अंदाजपत्रक म्हणजे काय? बोला, काय प्रश्न आहे? समतोल अंदाजपत्रक म्हणजे काय? प्रश्न आहे समतोल अंदाजपत्रक म्हणजे काय? आता इथं अंदाजपत्रक म्हणजे आयोगाला म्हणायचंय अर्थसंकल्प. काय म्हणायचं सांगा? अर्थसंकल्प. अंदाजपत्रकालाच काय म्हणतात? अर्थसंकल्प. यालाच इंग्लिशमध्ये काय म्हणतात मित्रांनो? बजेट. काय म्हणतात? बजेट. मग आपल्याला प्रश्न विचारलाय समतोल अंदाजपत्रक किंवा समतोल अर्थसंकल्प म्हणजे काय?
हा प्रश्न आहे मित्रांनो COMBINE पूर्व परीक्षा एप्रिल 2022. कळतंय? चाल. आता मित्रांनो या प्रश्नाचे ऑप्शन सांगण्या अगोदर किंवा या प्रश्नाचं उत्तर सांगण्या अगोदर मी अति महत्वाच्या काही गोष्टी डिस्कस करतोय. त्या सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या आपण डिस्कस केल्यानंतर मग आपण आपल्या प्रश्नाकडे येऊयात. हा प्रश्न कदाचित याचं उत्तर काही लोकांना माहिती असेल, पण मी याशिवाय अजून खूप साऱ्या गोष्टी लेक्चरमध्ये सांगणार आहे. त्यामुळे सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या बघत चला किंवा बघा, जेणेकरून तुम्हाला अजून या सगळ्या गोष्टींचा फायदा एक्झामसाठी होईल. बघा मित्रांनो, आपला प्रश्न एकच आहे, समतोल अर्थसंकल्प म्हणजे काय? ते कदाचित तुम्हाला माहिती असेल, नसलं तरी पण मी सगळ्या गोष्टी सांगणारच आहे. सगळ्यात अगोदर आपण समजून घेऊया मित्रांनो, अर्थसंकल्प म्हणजे काय किंवा अर्थसंकल्पामध्ये काय असतं. अर्थसंकल्प ज्याला आपण म्हणतो बजेट. काय असतं रे मित्रांनो बजेटमध्ये? बजेटमध्ये असतं की सरकार पुढील आर्थिक वर्षामध्ये, अर्थसंकल्प दरवर्षी मांडतं सरकार, येस. मग सरकार बजेटमध्ये सांगतं किंवा बजेटमध्ये काय असतं, तर सरकार पुढील आर्थिक वर्षामध्ये कशा प्रकारे जमा करणार आहे आणि केलेली जमा कशा प्रकारे खर्च करणार आहे याचा जो लेखाजोखा असतो, याची विस्तृत मांडणी असते, ती मांडणी कशामध्ये असते मित्रांनो? अर्थसंकल्पामध्ये. म्हणजे सरकार दरवर्षी जो 1 फेब्रुवारीला अर्थसंकल्प मांडतं त्यामध्ये सांगत असतं की पुढच्या आर्थिक वर्षामध्ये आम्ही कशा प्रकारे जमा करणार आहोत आणि कशा प्रकारे खर्च करणार आहोत, किती रुपये कशा प्रकारे जमा करणार आहोत आणि किती रुपये कशा प्रकारे खर्च करणार आहोत, याचा जो लेखाजोखा, याचा जो हिशोब किंवा याची जी मांडणी केलेली असते विस्तृतरित्या, ती कुठे केलेली असते? अर्थसंकल्पामध्ये. मग जेव्हा केव्हा तुम्हाला देशाचे अर्थमंत्री जे अर्थसंकल्प मांडताना दिसतील किंवा जेव्हा केव्हा सरकार अर्थसंकल्प मांडेल त्यावेळेस समजून जायचं की सरकारने अर्थसंकल्पामध्ये काय सांगितलेलं आहे, बजेटमध्ये काय सांगितलेलं आहे की पुढच्या आर्थिक वर्षामध्ये आम्ही कशा प्रकारे जमा करणार आहोत आणि केलेली जमा कशा कशा प्रकारे कोणत्या कोणत्या योजनेसाठी, कोणत्या कोणत्या डिपार्टमेंटसाठी, कशा कशा प्रकारे कोणत्या कोणत्या लोकांसाठी खर्च करणार आहोत, याचा जो विस्तृत लेखाजोखा सरकारने या अर्थसंकल्पात मांडलेला असतो. आणि मित्रांनो सरकारचा जो हा जमा आणि सरकारचा जो खर्च आहे याचं जे प्रमाण आहे या प्रमाणावरून अर्थसंकल्पाचे तीन प्रकार पडतात. किती प्रकार पडतात? तीन. त्यामध्ये एक असतो मित्रांनो समतोल अर्थसंकल्प, दुसरा असतो मित्रांनो शिलकीचा अर्थसंकल्प किंवा अधिक्याचा अर्थसंकल्प असं म्हणतो, आणि त्यानंतर तिसरा असतो मित्रांनो तुटीचा अर्थसंकल्प. याला म्हटलं जातं बॅलन्स बजेट, याला म्हटलं जातं सरप्लस बजेट आणि याला म्हटलं जातं डेफिसिट बजेट. अशा प्रकारे ह्या जमा खर्चाच्या प्रमाणावरून अर्थसंकल्पाचे किती प्रकार पडतात? तीन. समतोल अर्थसंकल्प, शिलकीचा अर्थसंकल्प आणि तुटीचा अर्थसंकल्प. आणि आपला प्रश्न आहे समतोल अर्थसंकल्प म्हणजे काय? आता मित्रांनो मी तुम्हाला समतोल अर्थसंकल्प म्हणजे काय हे सांगणारच आहे, शिलकीचा अर्थसंकल्प म्हणजे हे काय सांगणारच आहे, तुटीचा अर्थसंकल्प म्हणजे काय हे पण सांगणारच आहे. शिवाय मी तुम्हाला याच्या पुढे जाऊन अशा गोष्टी सांगणार आहे, तुटीचा अर्थसंकल्प केव्हा मांडला जातो, का मांडला जातो आणि त्याच्या अर्थव्यवस्थेवर काय परिणाम होतात.
शिलकीचा अर्थसंकल्प केव्हा मांडला जातो, काय मांडला जातो, त्याच्या अर्थव्यवस्थेवर काय परिणाम होतात, समतोल अर्थसंकल्प केव्हा मांडला जातो, तर या सगळ्या गोष्टी मी अगदी व्यवस्थितरित्या तुम्हाला या लेक्चरमध्ये सांगणार आहे. शिवाय अजून एक महत्वाची गोष्ट आपण या लेक्चरमध्ये डिस्कस करणार आहोत. हे मित्रांनो लेक्चर क्रमांक 17 आहे आपलं. किती? 17. याच्या पुढचं जे लेक्चर क्रमांक 18 आहे, या लेक्चर क्रमांक 18 मध्ये ज्या गोष्टी आपल्याला डिस्कस करायच्या त्याचा जो बेस आहे किंवा त्याचा जो पाया आहे किंवा याच्याबद्दलच्या अति महत्वाच्या गोष्टी मी या लेक्चर क्रमांक 17च्या म्हणजे या लेक्चरच्या शेवटीच क्लिअर करणार आहे. त्या तुम्हाला व्यवस्थित कळाल्या की लेक्चर क्रमांक 18 तुम्हाला अतिसुंदर कळेल. त्यामुळं लेक्चर क्रमांक 18 समजून घेण्यासाठी हे लेक्चर सगळं व्यवस्थितरित्या बघा आणि ह्या सगळ्या गोष्टी समजून घेण्यासाठी ही लेक्चर व्यवस्थितरित्या बघा. आलं लक्षात? चालेल. बघा मित्रांनो, आता आपण बघूयात सरकारच्या जो अर्थसंकल्प आहे, अर्थसंकल्पाच्या जमा खर्चाच्या प्रमाणावरून जे अर्थसंकल्पाचे तीन प्रकार पडतात, तर तीन प्रकार कोणते आणि कसे? बघा मित्रांनो, अर्थसंकल्पाचे प्रकार कशावरून? जमा खर्चाच्या प्रमाणावरून. अर्थसंकल्पामध्ये काय असतं? सरकार आगामी वर्षात कशा प्रकारे जमा करणार, किती जमा करणार आणि कशा प्रकारे आणि कुठे आणि किती जमा किती खर्च करणार. जमा आणि खर्च याचा जो विस्तृत लेखाजोखा असतो किंवा याचं जे मांडणी असते ते कुठे असते मित्रांनो? अर्थसंकल्पामध्ये. आलं लक्षात? आणि या जमा खर्चाच्या प्रमाणावरूनच अर्थसंकल्पाचे किती प्रकार पडतात? तीन. एक असतो समतोल, दुसरा शिलकीचा किंवा अधिक्याचा अर्थसंकल्प आणि तिसरा तुटीचा अर्थसंकल्प. सगळ्यात अगोदर आपण समजून घेऊयात समतोल अर्थसंकल्प म्हणजे काय. बघा मित्रांनो, समतोल अर्थसंकल्प म्हणजे ज्यावेळेस सरकार अर्थसंकल्प मांडताना सरकारची जमा आणि सरकारचा खर्च सारखाच दाखवते, किंवा जेव्हा अर्थसंकल्प मांडताना सरकारचा जमा आणि सरकारचा खर्च सारखाच असतो, त्यावेळेस असं समजायचं सरकारने समतोल अर्थसंकल्प मांडला. कळतंय मी काय बोलतोय? अर्थसंकल्पामध्ये काय असतं? सरकार आगामी वर्षात किती रुपये कशा प्रकारे कुठून जमा करणार, कशा प्रकारे किती रुपये कुठे खर्च करणार, जमा आणि खर्च याचा विस्तृत लेखाजोखा हा कुठे असतो? अर्थसंकल्पामध्ये. मग सरकार अर्थसंकल्प मांडताना सांगतं, सपोज आम्ही 100 रुपये या पुढच्या आर्थिक वर्षामध्ये आम्ही 100 रुपये जमा करणार आहोत आणि अशा अशा प्रकारे जमा करणार आहोत आणि केलेले 100च रुपये आम्ही अशा अशा प्रकारे खर्च करणार आहोत. ज्यावेळेस सरकार जमाही 100 करणार असतो उदाहरणार्थ आणि खर्चही 100च करणार असतं, म्हणजे जमा जेवढी रक्कम करणार आहे तेवढीच रक्कम सरकार जर खर्च करणार असेल तर सरकारने तो मांडलेला जो अर्थसंकल्प आहे तो समतोल अर्थसंकल्प आहे असं आपण त्याला म्हणायचं. तो बजेट, तो बॅलन्स बजेट आहे असं आपण त्याला म्हणायचं. मग चला बोला, समतोल अर्थसंकल्प म्हणजे काय? सरकारची जमा आणि सरकारचा खर्च. अर्थसंकल्पामध्ये सरकार जमा आणि सरकारचा खर्च सारखाच दाखवलेला असतो, सारखाच असतो. जेवढी सरकार जमा करणार आहे तेवढीच सरकार खर्च करणार आहे. अशा प्रकारे जर सरकारने अर्थसंकल्प मांडला तर तो अर्थसंकल्प कोणता म्हणायचा मित्रांनो? समतोल अर्थसंकल्प. हा अर्थसंकल्प सहजासहजी मांडला जात नाही. हा अर्थसंकल्प कशासाठी मांडला जातो? तो वित्तीय किंवा आर्थिक शिस्त लावण्यासाठी, अर्थव्यवस्थेला किंवा अर्थव्यवस्थेतल्या घटकांना वित्तीय किंवा आर्थिक शिस्त लावण्यासाठी हा अर्थसंकल्प मांडला जातो. पण सहजासहजी आता जर आपण विचार केला तर याचा उपयोग जास्त होत नाही. पण तुम्हाला जर विचारलं तुम्हाला जर विचारलं समतोल अर्थसंकल्प म्हणजे काय, तर सांगायचं सरकार जी जमा करतं आणि सरकार जो खर्च करणार असतं हा जेव्हा सारखाच असतो, बरोबरीचा असतो, त्याला समतोल अर्थसंकल्प म्हणायचं. आणि वित्तीय किंवा आर्थिक शिस्त अर्थव्यवस्थेला लावण्यासाठी याचा उपयोग केला जातो. एवढीच गोष्ट याबद्दल लक्षात ठेवा. आपल्यासाठी आता अति महत्वाचा आहे तो तुटीचा आणि त्याच्यानंतर शिलकीचा. तर त्याच्या अगोदर आपण बघूयात शिलकीचा अर्थसंकल्प म्हणजे काय किंवा अधिक्याचा अर्थसंकल्प म्हणजे काय. याला इंग्लिशमध्ये म्हटलं जातं सरप्लस बजेट म्हणजे काय. बोला, आपण काय बघतोय? अर्थसंकल्पाच्या जमा खर्चाच्या प्रमाणावरून अर्थसंकल्पाचे तीन प्रकार बघतोय: समतोल अर्थसंकल्प, शिलकीचा किंवा अधिक्याचा अर्थसंकल्प आणि तुटीचा अर्थसंकल्प. समतोल अर्थसंकल्प, बॅलन्स बजेट आपण अगदी व्यवस्थितरित्या बघितलंय. आपण बघतो आता शिलकीचा किंवा अधिक्याचा अर्थसंकल्प, ज्याला आपण सरप्लस बजेट असं म्हणतो. बघा मित्रांनो, ज्या वेळेस सरकार अर्थसंकल्प मांडतं आणि अर्थसंकल्प मांडताना सरकारने सरकारची जमा जास्त दाखवलेली असते आणि या जमेच्या तुलनेत खर्च कमी केलेला असतो, अशा प्रकारचा ज्यावेळेस अर्थसंकल्प सरकार मांडतं त्यावेळेस त्याला शिलकीचा किंवा अधिक्याचा अर्थसंकल्प म्हणायचं. म्हणजे आगामी वर्षात सरकार जमा करणार आहे 100 रुपये, किती सांगा? 100, आणि खर्च करणार आहे फक्त 80 रुपये. म्हणजे सरकार जो खर्च आगामी वर्षात करणार आहे त्याच्यापेक्षा सरकारची जमा जास्त होणार आहे. सरकारकडे जेवढे पैसे आगामी <clears throat> वर्षात कराच्या स्वरूपात किंवा इतर काही महत्वाच्या गोष्टीच्या स्वरूपात सरकारकडे जमा होणार आहे, सरकारच्या संचित निधीमध्ये पैसे येणार आहेत, त्यापैकी सरकार काही कमी पैसेच खर्च करणार आहे आगामी वर्षात. अशा प्रकारे ज्यावेळेस अर्थसंकल्पाचं स्वरूप असतं त्यावेळेस त्या अर्थसंकल्पाला शिलकीचा किंवा अधिक्याचा अर्थसंकल्प असं म्हणायचं. म्हणजे शिलकीचा किंवा अधिक्याचा अर्थसंकल्प म्हणजे काय, तर सरकारकडे आगामी वर्षात जमा किंवा पैसे जास्त येणार आहे, पण आगामी वर्षात वेगवेगळ्या योजनांसाठी, वेगवेगळ्या गोष्टींसाठी सरकार कमी पैसे खर्च करणार आहे. म्हणजे काही शिल्लक सरकार सरकारकडे ठेवणार आहे आणि त्यापेक्षा कमीच पैसे खर्च करणार आहे. अशा वेळेस ज्यावेळेस अर्थसंकल्पाचं स्वरूप असतं त्यावेळेस त्याला शिलकीचा किंवा अधिक्याचा अर्थसंकल्प म्हणायचं, सरप्लस बजेट असं म्हणायचं. कसं लक्षात ठेवायचं मित्रांनो, सरकारकडे शिल्लक राहते असं लक्षात ठेवा, कारण हा शिकवल्यानंतर हा कन्फ्युज होईल, कळतंय? मग शिलकीचा किंवा अधिक्याचा अर्थसंकल्प म्हणजे काय, सरकारकडे शिल्लक राहते खर्च करून, म्हणजे सरकार खर्च कमी करतं आणि जमा जास्त असते. लक्षात, अशा प्रकारे लक्षात ठेवा. आणि मित्रांनो मी सांगतो केव्हा कसं मांडतात. आता आपण बघूया तुटीचा अर्थसंकल्प म्हणजे काय. लक्षात, हा आता तुम्हाला समजला, हा बाजूला ठेवा. या दोन बद्दल प्रॉपर चर्चा करूयात. तुम्हाला शिलकीचा अर्थसंकल्प किंवा अधिक्याचा अर्थसंकल्प म्हणजे काय कळालं? सरकार अर्थसंकल्प मांडताना सरकारची जमा जास्त असते पण खर्च कमी असतो. आलं लक्षात? आता तुटीचा अर्थसंकल्प म्हणजे काय, तर बघा मित्रांनो, सरकारचा खर्च जास्त असतो आणि जमा कमी असते. म्हणजे सरकार जर 120 रुपये खर्च करणार असेल तर सरकारची जमा 100च रुपये असते. म्हणजे सरकारच्या जमेपेक्षा ज्यावेळेस सरकारचा खर्च जास्त असतो अशा प्रकारचं अर्थसंकल्प मांडताना अर्थसंकल्पाचं स्वरूप असतं त्यावेळेस त्याला म्हणायचं तुटीचा अर्थसंकल्प. तूट निर्माण झाली, डेफिसिट.
त्यालाच म्हणतात डेफिसिट बजेट. कळतंय? चालेल. बघा आपण काय बघतोय, मी हे सगळं सांगणार आहे, फक्त व्यवस्थित लक्ष द्या. आपण काय बघतोय, जमा खर्चाच्या प्रमाणावरून अर्थसंकल्पाचे तीन प्रकार बघतोय. समतोल अर्थसंकल्प, शिलकीचा अर्थसंकल्प किंवा अधिक्याचा, आणि त्याच्यानंतर तुटीचा अर्थसंकल्प. समतोल अर्थसंकल्प म्हणजे सरकारची जमा आणि सरकारचा खर्च सारखाच असतो, याला समतोल अर्थसंकल्प आपण म्हटलं. शिलकीचा अर्थसंकल्प म्हणजे काय, तर सरकारची जमा जास्त असते आणि खर्च कमी असतो, त्याला कोणता अर्थसंकल्प म्हणायचं, शिलकीचा किंवा अधिक्याचा. आणि तुटीचा अर्थसंकल्प म्हणजे काय, तर सरकारचा खर्च जास्त असतो जमेच्या तुलनेत, म्हणजे सरकारला 120 रुपये खर्च करायचे आणि 100च रुपये सरकारकडे जमा होणार आहे, अशा प्रकारचं स्वरूप ज्यावेळेस अर्थसंकल्पाचं असतं त्यावेळेस त्याला तुटीचा अर्थसंकल्प असं म्हणायचं. मग अर्थमंत्री ज्यावेळेस अर्थसंकल्प मांडतात त्यावेळेस तुम्हाला असं लक्षात आलं की सरकारकडे सपोज सरकारची जमा जी आहे ती कमी आहे आणि सरकार खर्च जास्त करणार आहे, अशा प्रकारचं जर त्या अर्थसंकल्पाचं स्वरूप असेल तर समजून जायचं हा तुटीचा अर्थसंकल्प आहे. ज्यावेळेस सरकारची जमा जास्त आणि खर्च कमी असतो त्यावेळेस समजून जायचं सरकारचा शिलकीचा किंवा अधिक्याचा अर्थसंकल्प यावर्षी सरकारने मांडलाय. आलं लक्षात? ओके. आता आपल्याला ही गोष्ट समजून घ्यायची मित्रांनो, शिलकीचा किंवा अधिक्याचा अर्थसंकल्प म्हणजे काय हे तुम्हाला तर समजलंच. शिलकीचा किंवा अधिक्याचा अर्थसंकल्प केव्हा मांडतात हे समजून घेऊयात. बघा आता शिलकीचा अर्थसंकल्प म्हणजे काय, सरकारने काय केलं, मार्केटमध्ये पैसे कमी टाकले किंवा कमी खर्च केले आणि जमा आपल्याकडे जास्त ठेवली. असं केव्हा करेल सरकार? बघा मी एक गोष्ट सांगतो, मला अगोदरच्या लेक्चरमध्ये डिस्कस थोड्या प्रमाणात केलेली, पण आता थोडक्यात सांगतो. दोन महत्वाचे धोरणं असतात, एक राजकोषीय धोरण आणि दुसरं चलनविषयक धोरण. चलनविषयक धोरण हे आरबीआय कडून राबवलं जातं आणि राजकोषीय धोरण हे सरकारकडून राबवलं जात असतं. आणि राजकोषीय धोरण सरकार अर्थसंकल्पाच्या माध्यमातून राबवत असतं, जेणेकरून या राजकोषीय धोरणाद्वारे सरकार कंट्रोल ठेवतं. म्हणजे अर्थव्यवस्थेमध्ये जर खूप जास्त चलनवाढ असेल, खूप जास्त पैसा असेल तर अर्थव्यवस्थेमध्ये नक्कीच महागाई वाढेल पैसा असल्यानंतर, कारण लोकांच्या डिमांड वाढतील आणि महागाई वाढल्यानंतर वस्तूंच्या किमती वगैरे वाढतात, त्यालाच आपण महागाई वाढणे असं आपण म्हणतो. आणि अर्थव्यवस्थेमध्ये कमी पैसा असेल तर अर्थव्यवस्थेला चालनाही मिळणार नाही. मग ह्याचं बॅलन्स ठेवण्याचं काम सरकार करत असतं, ते करत असतं राजकोषीय धोरणाद्वारे. आणि राजकोषीय धोरणाच्या माध्यमातून अर्थसंकल्पाद्वारे, कशाद्वारे, अर्थसंकल्पाद्वारे. मग बघा ज्यावेळेस अर्थव्यवस्थेमध्ये चलनवाढ असते किंवा महागाई असते त्यावेळेस सरकार शिलकीचा किंवा अधिक्याचा अर्थसंकल्प मांडतं. म्हणजे अर्थव्यवस्थेमध्ये चलनवाढ आहे म्हणजे लोकांच्या हातात पैसा जास्त आहे, वाढलेला आहे. मग मला सांगा, लोकांच्या हातात जर पैसा वाढलेला आहे तर अजून वाढवणं चांगलं आहे का? नाही. का? का चांगलं नाही? कारण लोकांच्या हातात ऑलरेडीच पैसा जास्त आहे, लोकांची डिमांड ऑलरेडी जास्त आहे. अजून जर लोकांकडे पैसा दिला तर लोकांची डिमांड अजून वाढेल. मागणी वाढली जर सप्लाय झाला नाही तर लगेच वस्तूच्या किमती किंवा महागाई अर्थव्यवस्थेमध्ये वाढू शकते खूप जास्त प्रमाणात. मग जर अर्थव्यवस्थेमध्ये ऑलरेडीच चलनवाढ आहे, ऑलरेडीच पैसा जास्त आहे, मग सरकारच्या लक्षात येतं की हा चलनवाढ ऑलरेडीच आहे, आता आपल्याला जास्त पैसा मार्केटमध्ये टाकणं चुकीचं आहे किंवा टाकायला नाही पाहिजे. मग सरकार काय करतं, वेगवेगळ्या माध्यमातून ही जमा आपल्याकडे करून घेतं आणि त्याच्या तुलनेत कमी खर्च करतं.
मग अर्थव्यवस्था बॅलेन्स होते किंवा अर्थव्यवस्थेमध्ये स्टेबिलिटी येते. आणि अशा प्रकारे चलनवाढ किंवा महागाईच्या काळात शिलकीचा किंवा अधिक्याचा अर्थसंकल्प मांडला जातो. तुटीचा अर्थसंकल्प केव्हा मांडते तर बघा मंदीच्या काळात, म्हणजे सरकारचा खर्च जास्त असतो, जमा कमी असतो. ऑब्वियस सरकार खर्च केव्हा जास्त करणार? ज्यावेळेस मार्केटमध्ये पैसा कमी, अर्थव्यवस्थेमध्ये पैसा कमी, म्हणजे अर्थव्यवस्थेमध्ये मंदीची परिस्थिती आहे, चलन घट आहे, त्यावेळेस अर्थव्यवस्थेमध्ये पैसा टाकणं गरजेचं आहे आणि त्यावेळेस सरकार तुटीचा अर्थसंकल्प मांडतं. आलं लक्षात? मग बघा तुटीचा अर्थसंकल्प मांडला जातो मंदीच्या काळात किंवा चलन घटीच्या काळात किंवा अर्थव्यवस्थेमध्ये पैसा मार्केटमध्ये कमी असतो त्यावेळेस तुटीचा अर्थसंकल्प मांडला जातो. सरकारची जमा कमी असते पण कर्जाने घेऊन सरकार खर्च जास्त करतं, म्हणजे सरकारने तूट निर्माण केली, तुटीचा अर्थसंकल्प मांडला. आलं लक्षात? ओके. आणि अजून एकाचा उद्देश असतो मित्रांनो, राजकोषीय चालना देणे. राज म्हणजे देश, कोष म्हणजे तिजोरी, देशाच्या तिजोरीला चालना देणे, अर्थव्यवस्थेला चालना देणे, अर्थव्यवस्थेचा वेग वाढवणे, विकासाचा वेग वाढवणे, यासाठी पण जो आहे तर तो तुटीचा अर्थसंकल्प मांडला जातो. कसा? बघा मित्रांनो, अर्थव्यवस्थे जर मंदीच असेल म्हणजे लोकांच्या हातात पैसाच नाहीये तर अर्थव्यवस्थेचा विकास होईल का? नाही. कारण पैसा नाही तर लोकांची डिमांड नाहीये, डिमांड नाहीये म्हणजे वस्तू आणि सेवेचं उत्पादन घ्यायची गरज नाहीये, वस्तू आणि सेवेचं उत्पादन घ्यायचीच जर गरज नसेल तर उद्योगधंदे उभा राहणार नाही, तिथं रोजगार निर्माण होणार नाही. अर्थव्यवस्थेमध्ये वस्तू आणि सेवाच निर्माण होणार नाही म्हणजे अर्थव्यवस्थेचा विकास होणार नाही. कारण अर्थव्यवस्थेमध्ये विकास व्हायचा असेल तर वस्तू आणि सेवेची निर्मिती लागेल, वस्तू आणि सेवेची निर्मिती करण्यासाठी त्याला डिमांड लागेल, मागणी लागेल, मागणी लागण्यासाठी लोकांच्या हातात पैसा लागेल. आलं लक्षात? मग चलन घट किंवा मंदी असते ना त्यावेळेस हा अर्थसंकल्प मांडला जातो आणि याच्याद्वारे लोकांच्या हातात मार्केटमध्ये, अर्थव्यवस्थेमध्ये, बँकेच्या हातात पैसा सोडला जातो आणि याच्या माध्यमातून डिमांड किंवा मागणी वाढवली जाते आणि मागणी वाढली की त्याचं उत्पादन वाढत असतं. उत्पादन वस्तू आणि सेवेचं वाढलं की आपोआप विकास होतो किंवा अर्थव्यवस्थेला चालना मिळते, राजकोषाला चालना मिळते. कळतंय? अशा प्रकारे ह्या गोष्टी लक्षात घ्या. आणि मित्रांनो, जॉन मेनार्ड केन्स नावाचा एक अर्थतज्ञ आहे ब्रिटनचा. या जॉन मेनार्ड केन्सची ही विचारसरणी आहे की तुटीचा अर्थसंकल्प मांडत चला, तुटीच्या अर्थसंकल्पामुळे जास्तीत जास्त विकास घडून येतो असा हा जॉन मेनार्ड केन्स म्हणतो. याची इथं गरज नव्हती पण सांगितलं तुम्हाला. जॉन मेनार्ड केन्स हा जो केन्स विचारसरणी आहे तर हा जो म्हणतो हा काय म्हणतो, तुटीचा अर्थसंकल्प मांडत राहा, जमेपेक्षा खर्च जास्तीत जास्त करत राहा, अर्थव्यवस्थेचा विकास होईल, अशा प्रकारे याचं मत आहे. कळतं मी तुम्हाला काय बोलतोय? चालेल, सांगा आपण काय शिकलोय? आपण शिकलोय अर्थसंकल्पाच्या जमा खर्चाच्या प्रमाणावरून अर्थसंकल्पाचे तीन प्रकार, समतोल अर्थसंकल्प, शिलकीचा अर्थसंकल्प आणि तुटीचा अर्थसंकल्प. समतोल अर्थसंकल्प कसा असतो? सरकार जेवढी जमा करणार आहे तेवढाच खर्च करतं. शिलकीचा अर्थसंकल्प काय असतो? सरकार जास्त जमा करणार आहे पण त्याच्या तुलनेत कमी खर्च करणार आहे. का? कारण ऑलरेडी मार्केटमध्ये जास्त पैसा आहे, ऑलरेडी अर्थव्यवस्थेत चलनवाढ आहे, मग अजून खर्च करून कशाला अर्थव्यवस्थेला गड्ड्यात ढकलायचं, अर्थव्यवस्थेमध्ये अस्थिरता निर्माण करायची? कारण किंमत वाढेल ना, अजून जास्त पैसे टाकले ना, अजून आहे ना, अजून टाका, मग किंमत वाढेल आणि किंमत वाढणं कधीच चांगलं नसतं.
आणि त्यानंतर तुटीचा अर्थसंकल्प कसा असतो? तुटीचा अर्थसंकल्प असतो सरकारकडे येणारी जमा कमी असते पण खर्च जास्त असतो. का? कारण अर्थव्यवस्थेमध्ये मंदी असते, चलन घट असते, अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी या गोष्टी केल्या जातात. आणि या तुटीच्या अर्थसंकल्पाचा खरा समर्थक किंवा खूप जास्त विवेचन करणारा किंवा तुटीच्या अर्थसंकल्पाला खूप सपोर्ट करणारा एक अर्थतज्ञ ज्याचं नाव जॉन मेनार्ड केन्स, ब्रिटनचा अर्थतज्ञ आहे. एवढ्या गोष्टी लक्षात ठेवा. आलं लक्षात? आता मित्रांनो आपला प्रश्न आपण सोडूया, तुम्हाला समजेल. आणि त्यानंतर लेक्चर क्रमांक 18चा थोडासा बेस आपण या लेक्चरमध्ये तयार करूयात. लेक्चर शेवटपर्यंत बघा. बघा प्रश्न आहे, समतोल अंदाजपत्रक म्हणजे काय? मग सांगा समतोल अंदाजपत्रक म्हणजे काय? तर बघा सार्वजनिक महसूल आणि हे बघा सार्वजनिक महसूल सार्वजनिक खर्चापेक्षा कमी असणे म्हणजे सरकारची जमा सरकारच्या खर्चापेक्षा कमी असणे म्हणजे खर्च जास्त असणे. मग मला सांगा रे, जमेपेक्षा खर्च जास्त असणे असं जर परिस्थिती असेल तर त्याला कोणता अर्थसंकल्प म्हणायचं? तुटीचा अर्थसंकल्प. कोणता सांगा? तुटीचा अर्थसंकल्प. महसूल म्हणजे जमा, सरकारकडे येणारा महसूल जमा ही जर सरकारच्या खर्चापेक्षा कमी असेल म्हणजे खर्च जास्त असेल जमेपेक्षा तर सरकारने तुटीचा अर्थसंकल्प मांडला असं आपण म्हणतो. पण आपल्याला विचारलं काय? समतोल अर्थसंकल्प. दुसरं, सार्वजनिक महसूल सार्वजनिक खर्चापेक्षा जास्त असणे म्हणजे सरकारची जमा जास्त असणे, कशापेक्षा? सरकारच्या खर्चापेक्षा. आणि ज्यावेळेस सरकारची जमा सरकारच्या खर्चापेक्षा जास्त असते त्यावेळेस त्याला सरप्लस बजेट, शिलकीचा किंवा अधिक्याचा अर्थसंकल्प असं म्हटलं जातं. म्हणजे हे पण नाही. आणि तिसरं, सार्वजनिक महसूल सार्वजनिक खर्च समान असणे, ज्यावेळेस सरकारचा महसूल किंवा सरकारची जमा आणि सरकारचा खर्च सारखाच असतो त्यावेळेस त्याला समतोल अंदाजपत्रक किंवा समतोल अर्थसंकल्प, बॅलन्स बजेट असं म्हटलं जातं. म्हणून आपलं ऑप्शन क्रमांक 3 हे आपलं उत्तर असेल. कळतंय मी काय बोलतोय? आता मी अशी अपेक्षा करतो तुम्हाला हा प्रश्न सुटला. तुम्हाला प्रश्न कसा येतो? साध्या सोप्या एकदम हक्काचा मार्क, हक्काचा प्रश्न तुम्हाला समतोल बजेट, जमा आणि खर्च सारखा, शिलकीचा अर्थसंकल्प जमा जास्त खर्च कमी, तुटीचा अर्थसंकल्प खर्च जास्त जमा कमी, हे एवढंच लक्षात ठेवा. आणि याच्या पुढे जाऊन लक्षात ठेवा, शिलकीचा अर्थसंकल्प ज्यावेळेस अर्थव्यवस्थेमध्ये जास्त पैसा असतो, चलनवाढ असते तेव्हा मांडला जातो, कारण अजून पैसे खर्च करायचे नसतात, कमी खर्च करायचा असतो, जमा संचित निधीमध्ये तशीच ठेवायची असते. आणि तुटीचा अर्थसंकल्प ज्यावेळेस अर्थव्यवस्थेमध्ये मंदी असते, अर्थव्यवस्थेमध्ये पैसा कमी असतो, अर्थव्यवस्थेला चालना द्यायची असते, राजकोषाला चालना द्यायची असते, त्यावेळेस मंदीमध्ये तुटीचा अर्थसंकल्प मांडला जातो. हे परिणाम पण लक्षात ठेवा की त्याचा यूज पण लक्षात ठेवा. ज्यावेळेस अर्थव्यवस्थेला आर्थिक शिस्त लावायची असते त्यावेळेस समतोल अर्थसंकल्प मांडला जातो, ही एक गोष्ट लक्षात ठेवा. बस एवढ्याच गोष्टी लक्षात ठेवायच्या. हक्काचा मार्क आहे आणि मार्क येण्याची दाट शक्यता असते, येतोच प्रश्न, मार्क एक प्रश्न येतोच, त्यामुळे तुम्हाला मार्क्स जे आहे तर त्याच्यातून मिळतातच. आलं लक्षात? ओके. आता मित्रांनो या लेक्चरमध्ये आपण अजून एक महत्वाची गोष्ट करणार आहे, ती म्हणजे अर्थसंकल्पाची रचना समजून घेणार आहे. समजून घ्या व्यवस्थित, मी तुम्हाला जास्त डिटेल इथं काही शिकवणार नाही, पण लेक्चर क्रमांक 18 मध्ये मला काही शब्द महत्वाचे वापरायचे आहेत, काही महत्वाच्या गोष्टी सांगायच्या आहेत, त्याच्यासाठी ह्या गोष्टी तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. समजून घ्या व्यवस्थित. बघा मित्रांनो, आपला अर्थसंकल्प, अर्थसंकल्प म्हणजे काय हे तुम्हाला सांगितलं, अर्थसंकल्पामध्ये काय असतं ते पण मी तुम्हाला सांगितलं. अर्थसंकल्पामध्ये काय असतं, सरकार जमा कशी करणार आणि सरकारचा खर्च कसा करणार आगामी वर्षामध्ये, याचं जे विस्तृत विवेचन जे केलेलं असतं ते कुठं केलेलं असतं, अर्थसंकल्पामध्ये. मग मित्रांनो या अर्थसंकल्पाचे स्ट्रक्चर कसं असतं किंवा बजेट कसं असतं, रचना कशी असते हे समजून घ्या व्यवस्थित. तर बघा मित्रांनो, या अर्थसंकल्पाची रचना असते. अर्थसंकल्पाचं दोन भागात वर्गीकरण केलं जातं. ज्यावेळेस अर्थमंत्री किंवा सरकार अर्थसंकल्प मांडतं त्यावेळेस अर्थसंकल्प देशासमोर मांडतं, त्यावेळेस हे जो अर्थसंकल्प असतो या अर्थसंकल्पाचं दोन भागात विभाजन केलेलं असतं. एक महसुली अर्थसंकल्प आणि दुसरा भांडवली अर्थसंकल्प. समजून घ्या. बोला, अर्थसंकल्पाची रचना आपण बघतोय. अर्थसंकल्पाचं किती भागात विभाजन केलेलं असतं, दोन. एक महसुली अर्थसंकल्प आणि दुसरा कोणता रे, भांडवली अर्थसंकल्प. आणि या महसुली अर्थसंकल्पाचे परत दोन भाग, एक महसुली जमा आणि दुसरा महसुली खर्च, आणि दुसरा भांडवली जमा. भांडवली अर्थसंकल्पाचे दोन भाग, भांडवली जमा आणि भांडवली खर्च. समजून घ्या व्यवस्थित. आता हे समजून घेण्या अगोदर तुम्हाला तूट नावाची संकल्पना सांगतो. काय रे तूट, डेफिसिट. तूट म्हणजे काय रे? तूट म्हणजे सरकारचं जी जमा असती ही जमा सरकारच्या खर्चापेक्षा कमी असते. म्हणजे सरकारच्या जमेपेक्षा सरकारचा खर्च जास्त ज्यावेळेस होतो त्यावेळेस त्याला तूट असं म्हणायचं. म्हणजे सरकार वेगवेगळ्या माध्यमातून, जे वेगवेगळ्या गोष्टीच्या माध्यमातून कर असेल, कराशिवाय इतर काही महत्वाच्या गोष्टी असेल, याच्याशिवाय सरकार जी कर कराशिवाय इतर सगळ्या गोष्टी याच्या माध्यमातून सरकार जी जमा करतं आणि केलेल्या जमातून वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून वेगवेगळ्या गोष्टींच्या माध्यमातून सरकार लोकांसाठी जे पैसे खर्च करतं, या जमेपेक्षा जर सरकारचा खर्च जर जास्त असेल तर सरकारने काय निर्माण केली सांगा, तूट. काय निर्माण केली, तूट. लक्षात, एवढी गोष्ट इथं लक्षात घ्या. आणि आता लक्षात घ्या बघा, अर्थसंकल्पाची रचना, एक महसुली अर्थसंकल्प आणि दुसरा काय रे, भांडवली अर्थसंकल्प. महसुली अर्थसंकल्पामध्ये असते महसुली जमा आणि दुसरा महसुली खर्च. महसुली जमामध्ये काय काय असतं, कर जमा, कर जमा किंवा कर प्राप्ती असं आपण त्याला म्हणतो, आणि त्यानंतर करेतर जमा. मग लक्षात घ्या, करापासून मिळणारं जे जे उत्पन्न आहे, प्रत्यक्ष कर असेल अप्रत्यक्ष कर असेल, याच्यापासून जे जे सरकारचं उत्पन्न मिळतं सरकार त्याचा लेखाजोखा या महसुली जमेच्या खाली टाकतं. म्हणजे कर जमा. अशा प्रकारे सरकारने अर्थसंकल्पाची रचना केलेली असते आणि सरकारला कर, प्रत्यक्ष कर अप्रत्यक्ष कर याच्या माध्यमातून जे जे पैसे येते ते कुठे कुठे असते सरकारचे, महसुली जमेत असते. करेतर जमा म्हणजे काय, तर सरकारने कर्ज दिलेलं असलं त्याच्यावर येणारं व्याज असेल, सरकारचा उद्योगाचा नफा असेल, कराशिवाय जे जमा होती, जर कराशिवाय जो पैसा सरकारला मिळतो तो पैशाचा हिशोब सगळा याच्या खाली असतो. आणि कर जमा आणि करेतर जमा ही जेवढी जमा असते तिला महसुली जमा असं म्हणायचं. याच्याबद्दल एखादं लेक्चर परत डिटेल गेलं, आता फक्त समजून घ्या. मग करेतर जमामध्ये वेगवेगळ्या उद्योगधंदे सरकारचा त्याचा नफा असतो, त्याच्यातून आलेला नफा असतो तो नफा असेल. त्याच्यानंतर सरकारने कर्ज दिलेलं असतं, त्याच्यावर व्याज असतं, सरकार काही राजकोषीय सेवा देतं, प्रशासनिक सेवा देतं, याच्यातून जो जो पैसा सरकारला मिळतो तो सगळा करेतर जमेत असतो. आणि अशा प्रकारे करापासून मिळणारं उत्पन्न आणि कराशिवाय मिळणारं उत्पन्न, हे जे उत्पन्न आहे या दोघाला ही जी जमा किंवा हे जे उत्पन्न आहे याला महसुली जमा असं म्हणायचं. आणि महसुली खर्च म्हणजे काय? वेगवेगळ्या योजनांसाठी सरकार महसुली खर्च करतं. प्रशासनात अधिकाऱ्यांचं, सगळ्या कर्मचाऱ्यांचं पेमेंट वगैरे ह्या सगळ्या गोष्टी जो सरकारचा असतो तो महसुली खर्च असतो. म्हणजे इथं काही सरकार खर्च करतं, म्हणजे इथली ही जमा म्हणजे सरकारची महसुली जमा, आणि इथून जे सरकार घेऊन जो खर्च करतो तो असतो महसुली खर्च. भांडवली जमा, सरकार कर्ज घेतं डायरेक्ट एखाद्या देशाकडून, एखाद्या राज्याकडून किंवा वेगवेगळ्या संस्थांकडून कर्ज घेतं, ते सरकारची भांडवली जमा असते. सरकार कर्ज देतं दुसऱ्या देशाला, दुसऱ्या राज्य, एखाद्या राज्याला, वेगवेगळ्या संस्थांना, वेगवेगळ्या गोष्टींना कर्ज देतो, तो सरकारचा भांडवली खर्च असतो. त्यानंतर वेगवेगळ्या माध्यमातून सरकारला पैसे जमा होतात, तो भांडवली जमा. संरक्षण वगैरे इतर गोष्टींसाठी सरकार खर्च करतो, तो भांडवली खर्च. अशा प्रकारे सरकार काही भांडवली जमा करतं आणि भांडवली खर्च करतं. मी तुम्हाला हे सांगत नाही इथं की सरकारच्या महसुली जमेमध्ये कोणत्या गोष्टी येतात, महसुली खर्चामध्ये काय येतात, भांडवली जमा, भांडवली खर्च, याच्या मी तुम्हाला सांगतो अर्थसंकल्पाची रचना समजून घ्यायची आपल्याला. अर्थसंकल्पाची रचनामध्ये महसुली जमा काय असते, महसुली खर्च, भांडवली जमा, भांडवली खर्च. कळतं मी तुम्हाला काय बोलतोय? आता व्यवस्थित समजून घ्या. तूट म्हणजे काय रे? तूट म्हणजे काय? सरकारने जमेपेक्षा आपला खर्च काय केला, जास्त केला, त्याला आपण काय म्हणलं, तूट, डेफिसिट. मग लक्ष द्या इकडे, महसुली जमा आहे आणि महसुली खर्च आहे. ज्या वेळेस इथं जमा होणारा पैसा म्हणजे सरकारची महसुली जमा ही जर महसुली खर्चापेक्षा कमी असेल, लक्ष द्या इकडे व्यवस्थित, तर याला म्हटलं जातं महसुली तूट. म्हणजे सरकारने महसुली जमा जेवढी केली त्याच्या तुलनेत महसुली खर्च जास्त झाला. मग जो सपोज सरकारने 100 रुपये जमा केलेले असेल महसुली जमा इथून आणि सरकारचा खर्च 120 रुपये झाला फक्त महसुली खर्च, तर सरकारने 20 रुपये एक्स्ट्रा खर्च केले, जमेपेक्षा किती रुपये, 20 रुपये झाली महसुली तूट. कळतं मी काय बोलतोय? भांडवली तूट ही संकल्पना जास्त वापरत नाहीये, पण तरी सांगतो, सरकारने इथं जे जमा होणार आहे भांडवली जमा आणि सरकारचा भांडवली खर्च, या भांडवली खर्चापेक्षा, भांडवली जमेपेक्षा भांडवली खर्च जास्त असेल तर सरकारची निर्माण झाली भांडवली तूट. ही संकल्पना जास्त वापरली जात नाही, पण लक्षात घ्या, सांगतो. कळतंय? ओके. आता मला सांगा, महसुली जमा आणि भांडवली जमा ही झाली एकूण जमा, म्हणजे अर्थसंकल्पाचे जे दोन भाग पाडलेले आपण, काय झाली एकूण जमा आणि भांडवली खर्च आणि सॉरी महसुली खर्च आणि भांडवली खर्च हा झाला एकूण खर्च. मग ज्यावेळेस एकूण जमेपेक्षा एकूण खर्च जर जास्त असला तर त्यावेळेस त्याला म्हणतात अर्थसंकल्पीय तूट. आता अर्थसंकल्पीय तुटीच्या जागी एक महत्वाची संकल्पना वापरली जाते, ती म्हणजे राजकोषीय तूट.
एवढं समजून घ्या व्यवस्थित. अर्थसंकल्पीय तूट न वापरता कोणती तूट वापरता आपण? राजकोषीय तूट. म्हणजे एकूण जमेपेक्षा आपला एकूण खर्च ज्यावेळेस जास्त असेल त्यावेळेस. एवढंच समजून घ्या. अर्थसंकल्पाची रचना, अर्थसंकल्पाचं दोन भागात विभाजन केलं जातं, महसुली तूट, भांडवली, सॉरी महसुली अर्थसंकल्प, भांडवली अर्थसंकल्प. महसुली अर्थसंकल्पामध्ये महसुली जमा, महसुली खर्च. भांडवली अर्थसंकल्पामध्ये भांडवली जमा, भांडवली खर्च. तूट म्हणजे काय? तूट म्हणजे जमेपेक्षा सरकारचा काय जास्त असणे? खर्च. जेव्हा जेव्हा जास्त असतो ती काय असते? तूट. महसुली जमेपेक्षा महसुली खर्च जास्त असला तर कोणती तूट असते? महसुली तूट. भांडवली जमेपेक्षा भांडवली खर्च, भांडवली तूट. एकूण जमा म्हणजे महसुली जमा आणि भांडवली जमा एकूण जमा, महसुली खर्च आणि भांडवली खर्च एकूण खर्च. एकूण जमेपेक्षा एकूण खर्च जास्त असला त्यावेळेस अर्थसंकल्पीय तूट. आणि अर्थसंकल्पीय तुटीलाच महत्वाचा संकल्पना आता आपण वापरात घेतो ती म्हणजे राजकोषीय तूट. एवढं समजून घ्या फक्त. आलं लक्षात? तूट नावाची संकल्पना तुम्हाला समजली. सरकारचा जमेपेक्षा सरकारचा काय जास्त असणार रे? खर्च जास्त असणे. आलं लक्षात? मी अशी अपेक्षा करतो की तुम्हाला सगळ्या गोष्टी व्यवस्थित समजल्या असतील. जमा खर्चाच्या प्रमाणावरून अर्थसंकल्पाचे तीन प्रकारही व्यवस्थित लक्षात आले असतील. आणि त्यानंतर तूट नावाची एक छोटीशी संकल्पनाही लक्षात, मी डिटेल मला माहिती मी सांगितलं नाही, फक्त तुम्हाला एक लिंक लावून ठेवली. आता लेक्चर क्रमांक 18 ज्यावेळेस येईल त्यावेळेस याची लिंक लावेल आणि पुढे मी शिकवेल. आलं लक्षात? चालेल, आता आपण इथेच थांबतोय. चलो, thank you so much.